नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या YouTube channel My Kitchen My Talentमध्ये. तर मित्रांनो, आज आपण कुठलीही रेसिपी बनवणार नाही आहोत. आपण एकदम घरगुती साहित्यांमधून एक फेसपॅक रेडी करणार आहोत, ज्यामध्ये कुठलेही केमिकल वापरणार नाही आहोत. चला तर मग फेसपॅक रेडी करून घेऊया. तर इथे फेसपॅक बनवण्यासाठी सर्वात पहिल्यांदा मी कोरफड वापरलेली आहे. जी घरच्या कुंडीमध्ये माझ्याकडे फ्रेश कोरफड होती तीच कोरफड मी इथे घेणार आहे. कोरफड जर नसेल तर ॲलोवेराचं जेल वापरलं तरी देखील चालेल, पण माझ्याकडे कोरफड आहे एकदम फ्रेश, त्यामुळे मी कोरफडच वापरते इथे. तर सुरुवातीला आपल्याला ही कोरफड घ्यायची आहे. मला फक्त चेहऱ्याचा फेसपॅक बनवायचा होता, त्यासाठी मला थोडीशीच कोरफड हवी होती. मला जेवढी कोरफड पाहिजे होती तेवढी यामध्ये मिळणार आहे, त्यामुळे मी थोडासा छोटा तुकडा कापून आणलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही अशा प्रकारे जेल भेटतं ते देखील घेऊ शकता. त्यानंतर मी ते अर्धा चमचा हळद घेत आहे. ही हळद देखील घरी बनवलेली आहे, शक्यतो घरी बनवलेलीच हळद वापरा. त्यानंतर आपलं कोरफडीचं जेल काढून घ्यायचं आहे. बघा, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने पहिल्यांदा आपल्याला त्याचे काटे काढून घ्यायचे आहेत कोरफडीचे, त्यानंतर आपल्याला त्यामधलं जेल काढून घ्यायचं आहे. हा फेस पॅक जर तुम्ही आठवड्यातून एकदा जरी लावला तरी आपल्या चेहऱ्याला याचा खूप फायदा होणार आहे, बघू शकता. तर मित्रांनो, मी ते अर्धा चमचा हळद वापरलेली आहे. तर हळदीमुळे काय होते, तर आपल्या चेहऱ्यावरती जे काही पिंपल्स आलेले असतात आणि पिंपल्स गेल्यानंतर जे काळे डाग पडतात ते हळद लावल्यामुळे आपले काळे डाग जे असतात पिंपल्सचे ते जाण्यास मदत होते. आठवड्यातनं तुम्ही एकदा जरी हळद लावली तरी हळूहळू ते डाग कमी होण्यास मदत होते. तर मध वापरल्यामुळे काय होते, आपली स्किन एकदम मुलायम बनते मधामुळे आणि स्किनला एक शाईन येते, म्हणजे असा चेहरा आपला चमकदार बनतो चांगला. आणि त्यानंतर आपल्या चेहऱ्यावरती जे पिंपल्स येतात मोठे मोठे, त्याच्यामुळे जी काही सूज आलेली असते ती कमी होण्यास मदत होते. त्यामुळे मध हा चेहऱ्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्यानंतर मी कोरफड घेतो आपण. कोरफडीने काय, तर कोरफडीचे फायदे सगळ्यांनाच माहिती आहेत. आपण केसांना देखील कोरफड लावतो, चेहऱ्याला पण लावतो. काही काही लोक तर कोरफड पोटामधून पण घेतात, म्हणजे खातात पण कोरफड, त्याचे देखील खूप फायदे होतात. तर बघू शकता मी ते कोरफड, मध आणि हळद घेतलेले आहे इथे. हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. कोरफड नाही भेटली तर तुम्ही जेल वापरलं तरी देखील चालेल, पण मी तर म्हणेल प्रत्येकाने आपल्या कुंडीमध्ये एक छोटंसं कोरफडीचं रोप लावायलाच पाहिजे. त्याला जास्त पाणी देखील लागत नाही आणि आपल्याला त्याच्यापासून खूप फायदे आहेत. आपण केसांना पण लावू शकतो, त्यानंतर तेलामध्ये मिक्स करून पण केसाला लावू शकतो, मेहंदीमध्ये पण घालू शकतो आणि चेहऱ्यासाठी पण खूप छान आहे ती कोरफड, खूप फायदेशीर आहे. कोरफड आठवड्यातनं एकदा दोनदा तरी चेहऱ्याला साधा एक तुकडा घेऊन साधा नुसता जरी चोळला तरी देखील खूप फायदा होतो. बघू शकता मी तुम्हाला हा फेस पॅक अप्लाय करून दाखवत आहे हातावरती. सुरुवातीला आपल्याला हा फेस पॅक चेहऱ्याला लावून ठेवायचा आहे 10 मिनिटासाठी. त्यानंतर हळूवार याने मसाज करायचा आहे चेहऱ्याला छान.
हलक्या हाताने मसाज केला की कोमट पाण्याने स्वच्छ आपला चेहरा धुवून घ्यायचा आहे. चेहरा धुताना लगेच आपल्याला फेस वॉश किंवा साबण वगैरे काहीही लावायचं नाही आहे, फक्त साधं कोमट पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा आहे. तर आपल्या चेहऱ्यावरती जे काही सुरकुत्या वगैरे पडलेल्या असतात अशा, त्या पण या हळदीमुळे कमी होतात. आठवड्यातनं एकदा जरी तुम्ही हा फेसपॅक यूज केला तरी देखील तुम्हाला फायदा होईल. आयुर्वेदाचे उपाय केले तर त्याचा रिझल्ट थोडासा लेट येतो, पण रिझल्ट एकदम परफेक्टच येतो. त्याचे कुठलेही आपल्याला साईड इफेक्ट होत नाहीत. तर तुम्हाला देखील हा फेसपॅक जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा. चला तर मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.